जवळपास 5 महिन्यानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं. अर्थात त्या मंत्रिमंडळात स्थान मिळवण्याच्या पाठीमागे गेल्या 5 महिन्यात जे जे घडलं ते सगळं आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावर विशेष काही बोलायची आवश्यकता नाही आहे. पण जे काही 5 महिन्यात घडलं आणि त्याचा परिणाम म्हणून छगन भुजबळ मंत्रिमंडळात आले हे जितकं सत्य असलं तरी छगन भुजबळ मंत्रिमंडळात आल्यानंतर अनेक जणांची अडचण देखील होणार आहे, हे देखील तितकंच खरं आहे. कारण छगन भुजबळांचा स्वभाव, आत्तापर्यंतची त्यांची राजकीय कारकीर्द, सध्या महाराष्ट्रात असलेलं वातावरण आणि या वातावरणाचा आगामी काळात होणारा परिणाम या सगळ्या गोष्टी जर आपण कनेक्ट करून पाहिल्या तर निश्चित स्वरूपात छगन भुजबळ हे नेत्यांसाठी किंवा व्यक्तींसाठी अडचणीचे ठरू शकतील अशी एक शक्यता दिसत आहे. आता कोणते नेते अडचणीत येऊ शकतात, ती अडचण काय व कशी येणार आणि त्याचा परिणाम काय होणार या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. छगन भुजबळांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्यापाठीमागे अनेक कारणं आहेत. म्हणजे त्यांची नाराजी असेल, OBCचं गणित असेल, बीडचं राजकारण असेल, dhanajaymunde यांचा राजीनामा असेल, अशा कितीतरी गोष्टी आपल्याला यामध्ये सांगता येतील. आता जेव्हा त्यांच्या मंत्रिपदामुळे कोण कोण अडचणीत येईल हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा आताच्या घडीला सगळ्यात जास्त उल्लेख ज्या नावाचा होतोय ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. अर्थात मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्या गेल्या कित्येक महिन्यांपासून वाद चालू आहेत. एकमेकांवर ते टीका करत आहेत, एकमेकांचे मुद्दे खोडतात. एक जण obc तर दुसरा मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करताना दिसतोय. त्यामुळे त्यांच्या वादाला सामाजिक स्तरातून देखील पाठिंबा मिळतोच. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या या वादाचा परिणाम सरळ सरळ संबंधित जातीतील माणसांवर होतोय. त्यामुळे आगामी काळात हा वाद जर पेटला तर त्याचा परिणाम देखील त्या पद्धतीने पुढे येऊ शकतो. म्हणजे गेल्या 5 महिन्यांमध्ये छगन भुजबळांना मंत्रिपद मिळालं नव्हतं तर ही मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी चांगली बाब होती. कारण अधिकारशाहीनं भुजबळांना भूमिका मांडता येत नव्हती किंवा एकूण निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग नव्हता. पण यापुढे तसं असणार नाही. आता ते मंत्री असल्याचा त्यांच्या भूमिकेला, त्यांच्या मताला साहजिकच वजन असणार आहे आणि ते वजन मराठा आरक्षणाच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका निभावू शकतं. म्हणजे असंही बोललं जातं की ऑगस्टमध्ये मनोज जरांगे पाटील महत्त्वाचा निर्णय घेणार आहेत आणि ऑगस्ट नंतर ते त्यांचं आंदोलन पुन्हा सक्रिय करणार आहेत. विशेष करून मुंबईत जाऊन ते आंदोलन सक्रिय करणार आहेत आणि त्यांना अडवण्यासाठी OBCचा महत्त्वाचा चेहरा म्हणून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलं जात असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे निश्चितच छगन भुजबळांमुळे मनोज जरांगे पाटील यांच्या अडचणी वाढू शकतात. यातलं दुसरं नाव म्हणजे स्वतः अजितदादा पवार. हो, म्हणजे ऐकायला तरी विलक्षण वाटू शकतं, पण जर काही गोष्टी तपासून पाहिल्या तर कदाचित छगन भुजबळ यांची मंत्री होणं अजितदादांसाठी अडचणीचं ठरू शकतं. त्याचं कारण म्हणजे एकतर अजितदादा आणि छगन भुजबळ यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून सगळं काही सुरळीत चाललेलं नाहीये, हे सगळे महाराष्ट्राला माहीत आहे. आता छगन भुजबळ यांनी मंत्री करण्यासंदर्भात ajitpawar सकारात्मक नव्हते, पण devendrafadnvis यांनी जोर लावल्यामुळे हे शक्य झालं असं देखील बोलले जाते. त्यामुळे ajitpawar हे अडचणीत सापडू शकतील. याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे छगन भुजबळ यांचा स्वभाव कोणाच्याही कंट्रोलमध्ये राहण्यातला नाहीये.
त्यामुळे अजितदादा जरी त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा असले तरीही अजितदादाच्या कंट्रोलमध्ये छगन भुजबळ राहतील असं नाही आणि हीच गोष्ट दादांसाठी काळजीची ठरू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे फडणवीस यांनी जोर लावल्यामुळे भारतीय जनता पक्ष असेल, devendrafadnvis असेल, यांच्या सोयीचं राजकारण छगन भुजबळांकडून होऊ शकतं आणि त्याचा फटका अजितदादांना बसू शकतो. हा एक त्यात पॉईंट बोलला जातोय. दुसरा आणखीन एक महत्त्वाचा फॅक्टर यामध्ये असा आहे की बीडच्या राजकारणामध्ये अजितदादांना फटका बसतोय, म्हणजे तिथला मराठा समाज अजितदादांच्या कार्यपद्धतीवर फारसा समाधानकारक नाहीये. अजितदादा तिथल्या मराठा समाजाला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळी जर त्यांच्या पक्षातले छगन भुजबळ OBCची भूमिका लढत असतील तर त्याचा परिणाम देखील बीडच्या राजकारणात पाहायला मिळू शकतो आणि तिथे देखील मोठा फटका अजितदादांना सहन करावा लागू शकतो असं बोललं जातंय. भुजबळांमुळे आणखीन एक व्यक्तीला सगळ्यात जास्त फटका बसू शकतो, ते नाव म्हणजे eknathshinde. खरं तर सरळ सरळ त्यांना फटका बसत नाहीये, पण त्यांच्या पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांना मात्र याचा फटका बसू शकतो. याचं कारण म्हणजे nashikचं पालकमंत्रीपद. म्हणजे साधारण 18 जानेवारी 2025ला पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली होती आणि त्यामध्ये nashikचे पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाच्या गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलं होतं. पण त्याच्यानंतर Shivsena शिंदे गटाच्या विरोधानंतर nashik आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाचा निर्णय स्थगित करण्यात आला होता. म्हणजे nashikमध्ये देखील पालकमंत्री पदासाठी वेगळी स्पर्धा पाहायला मिळाली आणि या स्पर्धेतून भारतीय जनता पक्षाकडून गिरीश महाजन तर शिंदे सेनेकडून दादा भुसे अशी स्पर्धा होती आणि या स्पर्धेत आता छगन भुजबळ देखील आहेत. यामध्ये असं बोललं जातंय की मुळात इथल्या पालकमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी देखील छगन भुजबळ यांचा तिसरा पर्याय म्हणून विचार केलेला आहे. nashik हे छगन भुजबळांच्या अत्यंत जवळचा विषय आहे आणि तिथले पालकमंत्री जर छगन भुजबळ झाले तर eknathshinde यांना फारसं काही बोलता येणार नाही. पण पालकमंत्री पदाची जागा मात्र हातातून जाणार आहे, कारण आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. दुसरं गोष्ट म्हणजे 2 वर्षांवर इथला कुंभमेळा देखील येत आहे आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर nashik जिल्ह्याचा पालकमंत्री जो असेल त्याला मोठ्या प्रमाणात इथून फायदा होऊ शकतो अशी चर्चा आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षांना छगन भुजबळांची एंट्री करून एकनाथ शिंदेंना शह दिला असल्याचं बोलले जाते. छगन भुजबळ हे अत्यंत स्पष्ट वक्ते आहेत. एखादा गोष्ट पटली नाही तर ऑन कॅमेरा देखील बोलायला ते मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडे जे खातं जाईल त्या खात्याच्या निधी संदर्भात देखील मोठ्या अडचणी आगामी काळात निर्माण होऊ शकतात अशी एक शक्यता नाकारता येत नाही. कारण आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी वळल्यामुळे अजितदादांना टीका झाली आहे. अर्थात शिंदे सेनेकडून ती टीका संजय शिरसाट यांनी केली होती, पण आता आगामी काळात आपल्या खात्यासाठी आवश्यक असलेला निधी मिळावा या दृष्टिकोनातून छगन भुजबळ हे अजितदादांना देखील धारेवर धरू शकतात. त्यामुळे eknathshinde असतील, मनोज जरांगे पाटील असतील, दादा भुसे असतील किंवा गिरीश महाजन असतील, मग असो अजितदादा पवार, सगळ्यांना कुठे ना कुठे काही प्रमाणात का होईना भुजबळांमुळे फटका बसू शकतो अशी चर्चा आहे. आता खरोखरच या नेत्यांना भुजबळांमुळे फटका बसू शकतो का, यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तूर्तास खूप खूप धन्यवाद.